तर मित्रांनो, मॅरिनेट करत ठेवलेलं चिकन ते आता आपण फ्राय करू. हे बघा, मस्त पीस आहे, खायला पण मजा येईल.
बोनलेस.
वाव, बघा, बघूनच तुमच्या तोंडाला तर पाणी येत असेल. वा, हे बघा, इकडं बाबू भाजीपाला घ्यायला आलाय. बघ बाबू, हाय बघ.
हाय बोल बाबू, हाय हाय गाईस.
कोथिंबीर घेते ताई आणि इकडे दाजीने पण घेतलेला आहे. काय घेतलं आहे दाजी? मोहरीचा पाला घेतलेला आहे इकडं. हे बघा, तुम्ही आपल्या लँग्वेजमध्ये काय बोलत असाल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. मोहरीचा पाला घेतलेला आहे नाश्त्यासाठी उद्या. तर चला अजून बाजार करू आपण. इकडे सगळा ताजा भाजीपाला आहे. आणि इकडं मटर पण घेतली वाटतं. मटर कसा किलो आहे? पन्नास रुपये. पन्नास रुपये किलो. बघा, ठीक आहे. आणि आज एवढी गर्दी काय आहे? आज एवढी गर्दी तुम्ही विचार करत असाल आज काय एवढी गर्दी आहे पातलीपाड्याच्या बाजारात, तर आज आज बाजार आहे म्हणून गर्दी आहे. आणि मित्रांनो, इथे दीडशे रुपयाचा हा फुल फुल घेतलेला आहे बाबूसाठी. बाबू बघा हा बघताय. बाबूला घेतला आणि मला पण घेऊन पाहिजे काहीतरी, घेशील ना घेऊन? तर बघू हा, तर घेऊ काहीतरी आता आईकडून पण काहीतरी घेऊन मागू.
देईन देईन देईन.
आज
ते पुढं पण मस्त, पुढे पण भरे आहे.
फुल बाजार आहे तिकडे.
बिर्याणी बनवायची आहे ना बिर्याणी.
काय काय घेणार आहे? काय बनवून देणार? बिर्याणी बनवून देणार आहे. कसली बिर्याणी?
मा बाबू मटन बिर्याणी.
ओ my God, मटण बिर्याणी. आई शपथ. आणि मटण बिर्याणी बनवून देणार आहे ताई आज. आणि मटण घ्यायला आलेलो आहे आपण. मटण घेऊ आणि दाजी मटण खात नाही तर त्याच्यासाठी चिकन चिकन घेऊ. मटण बिर्याणी बनवू. बाबू तू खाणार ना मटण बिर्याणी? खाणार ना?
त्याला तर कधीची इच्छा होती, मामाला बोलव मामाला बोलव, मटन बिर्याणी खायची आहे.
हा, आज आणि फायनली मी आलो आणि आज आज मटण बिर्याणी खायला भेटेल. आणि चिकन पण घेऊ. आणि मित्रांनो, मटण घेतलेलं आहे बघा, मटण तोडायला घेतलेलं आहे आणि मटण घेऊ आता.
हे करा ना.
दाजी मटण खात नाही म्हणून दाजीसाठी चिकन घेतलेलं आहे. आणि मित्रांनो, बाबूसाठी हे एवढे घेतलेले आहेत आपण, फक्त आणि फक्त दीडशेला घेतलेले आहेत. दीडशेला एक आहे जोडी. बघा, तुम्हाला आवडला असेल तुम्ही कमेंट करा.
दीडशेला एक. मॉम आणि मी.
काय आहे? मॉम, डॅड, मी. पातलीपाड्याचा बाजार आहे आज, फ्रायडे आहे तर फ्रायडेचा बाजार भरतो पातलीपाड्याचा. आणि एवढे तीन चॉईस केलेले आहेत बाबूसाठी. आणि फायनली मित्रांनो पोहोचलो आम्ही घरी. हे बघा, बाबू तर लगेच मोबाईल पाहिजे, त्याला काही खायला दिलं तर लगेच मोबाईल पाहिजे. आणि फायनली मित्रांनो पोहोचलो घरी. आणि आज शुक्रवार होता. शुक्रवार हर एक शुक्रवारी पातलीपाडचा बाजार असतो. आणि बाबू आम्ही पाच दिवसातून भेटलो. काय रे बाबू? बाबू बोल हाय. कसे आहेत सर्व? तिकडे बघून बोल ना, कसे आहेत सर्व?
तर आज आम्ही मटण बिर्याणी बनवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. बोल, मटण बिर्याणी बनवणार बोल.
बटर बिर्याणी बनवणार.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा कशी बिर्याणी बनवतोय ते. बोल. <laughs> तर मित्रांनो आता आपण भात टाकलेला आहे बासमती राईस आणि इकडे हे चिकन मॅरिनेट करत ठेवलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये चिकन मसाला वगैरे, तिखट मसाला, नमक आणि लिंबू पिळलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक भुजिंग म्हणजे फ्रायचा एक मसाला येतो तो त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आपण. आणि हे थोडा वेळ मॅरिनेट करत ठेवू आपण आणि नंतर मग परत फ्राय करू. आणि मित्रांनो आपला भात झालेला आहे. आता आपण भात सुकवण्यासाठी ठेवू, म्हणजे तो एकदम सडसडा भात राहील. भात काढून घेऊ आणि आता भाजी टाकू थोड्या वेळाने. हा प्रॉपर भात असा काढून ठेवतो कारण हा भात एकदम सुटसुटीत दिसला पाहिजे, झाला पाहिजे, त्यासाठी काढतोय आपण. मस्त पीस. आणि हे दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आपण. दोघेच जण खाणार आहेत आपण, म्हणून हे पाव किलो घेतलेलं आहे ना, पाव किलो मटण आणि त्याच्यामध्ये हा अर्धा किलो राईस आहे. हे बघा स्वच्छ पद्धतीने मस्त धुवून घेतलेला आहे आपण. स्वादानुसार आपण मॅरिनेट करण्यासाठी थोडा मसाला टाकू त्याच्यामध्ये आणि मॅरिनेट करत ठेवू, त्याच्याने थोडी टेस्ट येते, वेगळी टेस्ट येते. बस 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 थोडंच टाकतो आणि मसाल्यानंतर परत आपण पुन्हा टाकणार आहे. आणि आता थोडासा त्याच्यामध्ये चिकन मसाला. मित्रांनो त्याच्यामध्ये थोडी दही पण टाकू आपण. मॅरिनेट करण्यासाठी हे इम्पॉर्टंट आहे. थोडी दही त्याच्यामध्ये टाकली तर अजून चांगला त्याला चांगली प चांगल्या प्रकारे टेस्ट येते, स्वाद येतो, चांगला स्वाद येतो.
स्वाद येतो.
आणि त्याच्यामध्ये दही जाते आता. बस झाली बस झाली. हां एवढी दही टाकू आणि मॅरिनेट करत घेऊ. थांब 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 थांब. आणि मटण आपण हे मॅरिनेट करत ठेवलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो आता आपण वाटण करण्यासाठी चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, निळ्या मिरच्या, हिरव्या, आणि तीन लसणाच्या पाकळ्या आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि एक टमाटर टाकू त्याच्यामध्ये, म्हणजे ग्रेव्ही पण चांगली आपली बनेल आणि थोडा तिखटपणा पण येईल. एक टमाटर टाकू त्याच्यामध्ये. तर आता थोडासा खोबरा त्याच्यामध्ये भाजून आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे. तर मित्रांनो मॅरिनेट करत ठेवलेलं चिकन ते आता आपण फ्राय करू. हे बघा मस्त पीस आहे, खायला पण मजा येईल.
बोनलेस.
आणि मित्रांनो तेल टाकलेलं आहे आपण, मटण याच्यामध्ये भाजी बनवू. तर मित्रांनो खडे मसाले टाकलेले आहेत आपण, खडा मसाला टाकलेला आहे आणि मध्ये कांदा टाकतो आपण, कांदा टाकलेला आहे त्याच्या. तर मित्रांनो आता याच्यामध्ये गार्लिक पेस्ट टाकतो आपण.
आला लसूण पेस्ट आहे ही, ती टाकतो, ती भाजून घेऊ थोडी. तर मित्रांनो आता आपण वाटण केलेलं आहे, ते वाटण टाकू. सर्व नाही टाकणार आपण, कारण आपल्याकडे भाजी कमी आहे, पाव किलो आहे. तर आपण भाजी पण एवढी टाक नाही तर आपण वाटण पूर्ण नाही टाकणार त्याच्यामध्ये. एवढं वाटण टाकलेलं आहे आणि ते थोडं आता भाजून घेऊ. तर मित्रांनो हा सुहाना मसाला टाकलेला आहे आपण, चिकन बिर्याणीवाला सुहाना मसाला टाकलेला आहे आपण, आणि तो पण आता थोडा भाजून घेऊ. तर मित्रांनो आता आपण तिखट मसाला टाकू. तिखट मसाला, थोडा हा धनिया मसाला, थोडा गरम मसाला आणि हळदी पावडर, हळद. आणि आता आपण चिकन मसाला टाकू. त्याच्यामध्ये चिकन मसाला, मटन करतोय तरी पण चिकन मसाला टाकतोय आपण, कारण त्याची चव यावी म्हणून. आणि आता हे लावून घेऊ आणि थोडंसं आपण हे पण तिखट टाकू. आणि नमक राहिलेलं आहे, नमक पण टाकू आपण. आणि थोडंसं नमक, आणि ह्याला थोडं भाजून घेऊ मसाल्याला. आणि थोडी दही टाकू आपण मित्रांनो. आणि दही मिक्स करून घेऊ, थोडी भाजून घेऊ दही पण. ग्रेव्ही मस्त बनेल ह्याच्याने. आणि आता हा मसाला थोडा हे करून घेऊ आपण, पाणी टाकू. मसाला थोडा शिजवून घेऊ. आणि मित्रांनो बघा उकळ आलेला आहे याला भाजीला. आणि चिकन मॅ सॉरी मटन मॅरिनेट करत ठेवलेलं आहे ते टाकू आता आपण त्याच्यामध्ये, म्हणजे मस्त शिजेल.
आता मटण शिजवत ठेवू आणि नंतरला मग शिजल्यानंतर आपण बिर्याणी हे करू, भात त्याच्यामध्ये मिक्स करू. बघा किती छान दिसतंय. आणि मित्रांनो हे बघा चिकन फ्राय केलेले आहे, ते आपण चिकन फ्राय झालेले आहे मस्त. हे बघा लेग पीस, हे बघा.
इकडे थंडा पण आहे.
आणि इकडे थंडा पण आहे. आणि बाबू इकडे भाजी निवडतोय सकाळसाठी, भाजी साफ करतोय.
साफ करतो, भाजी साफ करतोय.
हे बघा बाबू भाजी साफ करतोय ना तू? हा.
इकडे मेथी आहे.
आणि इकडे मेथी पण साफ करून घेऊ जोपर्यंत आपली बिर्याणी भाजी बनते तोपर्यंत. आणि माझ्या तर तोंडाला पाणी आलेलं आहे लेग पीस बघून.
लेग पीस बघून बाबूचं लेग पीस.
लॉलीपॉप आवडतात ना तुला? हा बाबू खाणार.
बाबू चेअर.
चिअर्स, आमची छोटीशी पार्टी. चिअर्स या. आणि मी पण पितो थंडा. के दिल परदेशी हो गया. आणि आता इथे आपण लेग पीस खाऊ. हे बघा
बाबूला दे. घे बाबू, तुला भातासोबत नाही, त्याला हा पाहिजे.
एक नंबर झालेला आहे. आणि आता बाबू पण खातो. वाव, काय झालं बाबू?
मस्त.
मस्त. कसं झालेलं आहे? मस्त झालेलं आहे. दाजी कसं झालेलं आहे?
मस्त आहे, मस्त थंडा मस्त आहे.
बाबू बाबू.
आणि मित्रांनो आपण ग्रीन कलर बनवलेला आहे आणि हा रेड कलर बनवलेला आहे त्याच्यामध्ये भातामध्ये टाकण्यासाठी. आणि भाजी आपली होईल. आणि हे आपलं कसुंबर, कसुंबर पण रेडी झाले, फक्त दही टाकायचे आपल्याला. आणि भाजी झालेली आहे मित्रांनो, बघा किती छान दिसतंय, खतरनाक. आणि आता आपण मिक्स करू, ग्रेव्ही टाकून घेऊ आणि दोन चार पीस टाकून घेऊ त्याच्यामध्ये. आणि हा भात टाकू. आपण फक्त दोनच लेअर बनवा बनवणार आहेत बिर्याणीच्या. आता याच्यामध्ये कांदा हा आपण आधी भाजून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये थोडा टाकू कांदा. आणि आता हा कलर जातोय.
आता दुसरा
तर दुसरा ग्रीन वाला ना, कोणता कलर आहे बाबू हा?
ग्रीन कलर, घी खी
ग्रीन नाही, ग्रीन. कोणता? ग्रीन कलर. आणि आता परत त्याच्यामध्ये मिक्स करू भाजी. आणि मित्रांनो हा पीस कोणाला आवडतो नक्की कमेंट करून कळवा. नळी बोलतात ना ह्याला, तर ती पण टाकू आपण. ही बघा दुसरी नळी. बाबू तू खाणार ना?
कलर.
त्याच्यामध्ये हा उरलेला जेवढा भात आहे तो भात टाकू आपण. आणि याच्यामध्ये आता उरलेला जो कांदा आहे तो कांदा टाकून घेऊ. आणि त्याच्यामध्ये कलर, आता कलर जास्त ऍड नाही करणार, फक्त थोडासाच एवढाच. आता थोडंसं याला वाफेवरती आपण शिजून घेणार.
कधी
आणि आपण आता ह्याला थोडा वाफेवरती थोडं हे करू, दम मारू थोडा. तर आणि मित्रांनो आपली बिर्याणी झालेली आहे, बघूया. वाव किती छान दिसते बघा, खायला पण तेवढीच मजा येईल. आणि माझ्या हातची बिर्याणी कशी आहे ती नक्की मला सांग हा.
हो, कमेंटमध्ये नक्की सांग.
हा आणि thank you माझी इच्छा पूर्ण केल्याबद्दल. मी बोललेलो तुला की मटण बिर्याणी खायची आहे, तर मटण बिर्याणी बनवली. ती तू नाही बनवली, मी बनवली, पण मस्त बनली. आता बघू टेस्ट करून कशी बनलेली ते. आणि मित्रांनो हे बघा कसुंबर पण बनवलेलं आहे मी. आम्ही तिघे जण होतो म्हणून कमी कसुंबर बनवलेले आहे. आणि बाबूने तर इकडे काय काकडी चा-, चालू पण. वाव बघा, बघूनच तुमच्या तोंडाला तर पाणी येत असेल. वा हे बघा. तर मित्रांनो हे बघा डिश आजची आपली कोसंबीर आणि बिर्याणी. आणि आता खाऊन बघू आपण. हे बघा मटण पण मस्त शिजलेलं आहे, हे बघा. आणि आता खाऊन बघू. आणि मित्रांनो खाऊन बघू आता कशी झालेली आहे.
वाव, एक नंबर. आणि तुम्हाला कोणाला बिर्याणी जर अशी खायची असेल तर मला तुमच्या घरी इन्व्हाइट करा आणि मग आपण बिर्याणी बनवू आणि आपण खाऊ. त्याच्यासाठी तुम्हाला स्पॉन्सरशिप करावी लागेल आणि तुमच्या घरी बोलावं लागेल पाहुण्या. इकडे ताई पण घेते, बघू तिला पण कशी वाटते. बाबू तुला कशी वाटली बिर्याणी? एक नंबर, एक नंबर ना, मस्त बिर्याणी वाटली. आणि हा बघा बघा किती छान असा वाफ निघते त्याच्यामधून. वाव, नळी सोडून दिली मला ताईनी, नळी सोडून दिली. आज फर्स्ट टाइम मी ट्राय करणार आहे नळी. लोक कोण कोणाला आवडते नळी खायला तर कमेंटमध्ये नक्की कळवा.
ते झाकण ठेव.
कशी लागली बिर्याणी, कशी लागली?
छान.
छान ना? बाबू पण मटण खातो. वाव वाव वाव, कसा लागला बाबू?
छान.
मस्त मस्त लागला. तर मित्रांनो आजचा हा ब्लॉग बिर्याणीचा होता. स्पेशल मटण बिर्याणी बनवली ताईने दिली. Thank you so much ताई, मटण बिर्याणी खिलवण्या बिर्याणी खिलवण्यासाठी. तर मीच बनवली आणि खूप छान झाली बिर्याणी. बाबू तुला कशी वाटली बिर्याणी? मस्त ना? तर तुम्हाला पण बिर्याणी खायची असेल तर मला घरी पाहुणे बोलवा, आपण बनवू बिर्याणी. आणि तुम्ही पण या आमच्या घरी कधी आले तर पाहुणे, आपण बिर्याणी ब नक्कीच बनवून देऊ. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या व्हिडिओला जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजेत असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सरप्राईज करा. काय सरप्राईज करा, काय बोलतो? सब हा सरप्राईज करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ नवीन नवीन येत राहतील.